असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण आजपर्यंत आपण सगळं अनुभवलं, एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण आपल्या दापोली तालुक्यामध्ये खास करून तयार करण्याचा प्रयत्न करत असतो. मी तेव्हा अनुपस्थित होतो, मी तेव्हा मंत्रालयात होतो आणि त्याचा फायदा गैरफायदा घेऊन माझ्या दापोली तालुक्यामध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न काही लोक म्हणजे जाणून बुजून करत होते, जाणून बुजून करत होते. मी माझी मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक होती, बैठक सोडून मी आलो. मी लगेच येऊन इथे SP साहेबांसोबत बैठक घेतली. मी हर्डेमधून आमच्या सगळ्या बांधवांना सगळ्यांना येऊन भेटलो. मी माझ्या आपल्या आपल्या सगळ्या लोकांना जाऊन मी भेटलो, म्हणून बांधवांना काय करताय, कशासाठी करताय. मग तेव्हा हळूहळू जेव्हा धागे दोरे मी जोडले ते अशा ठिकाणी येऊन पोचले, मला त्याचा अति जाहीर म्हणून इथे उल्लेख मला करायचा नाही, पण दुर्दैवी होतो. परंतु होय, आमदार म्हणून मी माझ्या मतदारसंघामध्ये मी त्यावेळेला ते घडू दिलं नाही याचा मला अभिमान. माझ्या मुस्लिम बांधवांनी त्यावेळेला मला साथ दिली. माझ्या सगळी आमचे जावेद भाई असतील, रिजवान असेल, रियाज असेल, या सगळ्या मंडळींनी त्यावेळेला मला साथ दिली आणि आपण तो प्रकार मी होऊ दिला नाही, घडू दिला नाही. आणि यापुढेही सांगतोय की माझ्या मतदारसंघामध्ये कदापि कदापि कुठल्याही समाजाच्या बाबतीमध्ये कुठल्याही अपमानास्पद गोष्ट घडणार नाही. ही जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून ती माझी जबाबदारी, त्या आशीर्वाद होऊ देणार नाही.